महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 15 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या होम टू होम तसेच पॅनल टू पॅनल प्रचाराला वेग आलाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 15मध्ये होम टू होम तसंच पॅनल टू पॅनल प्रचाराला वेग आला आहे. कोनापुरे चाळ परिसरात उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार केला. यावेळी मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेण्यात आल्या. प्रभाग क्रमांक 15चे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोद भोसले, अंबादास करगुळे, विजया खरात आणि श्रीदेवी फुलारे यांच्या प्रचारादरम्यान परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्यसेवा आदी मूलभूत नागरी प्रश्नांवर नागरिकांनी आपली मते मांडली. उमेदवारांनीही या समस्या प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन दिलं. प्रभागाचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलं. कोनापुरे चाळ परिसरात प्रचारादरम्यान नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत करत सकारात्मक प्रतिसाद दिला. पॅनल टू पॅनल प्रचारामुळं संपूर्ण संघटित ताकदीनं निवडणुकीला सामोरं जात असल्याचं चित्र दिसून आलं. कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागामुळं प्रचाराला अधिक बळ मिळत असून मतदारांशी थेट संपर्कामुळं निवडणुकीचं वातावरण तापत चाललं आहे.
प्रभाग क्रमांक 15मध्ये कोनापुरे चाळ येथे होम टू होम प्रचार करत असताना हा कोनापूर चाळचा महत्त्वाचा प्रश्न, एक माझ्या वडिलाचं स्वप्न होतं कोनापूर चाळीत पक्के घरं व्हायला पाहिजे. ज्यावेळेस झोपडपट्टी आहे, ही झोपडपट्टी आमचे वडील घोषित केले, खाजगी झोपडपट्टी असताना आता ही झोपडपट्टी महापालिकेकडनं घोषित झाले असून मालकाच्या ताब्यातून आम्ही घेतलं आहे. येणाऱ्या काळात 5 वर्षात कोनापूर चाळीतल्या लोकांना कसे पक्के घरं भेटतील, मी जॉनांना असतील, आम्ही असतील, विजयताई खरात असतील, विनोददादा भोसले असतील व आमचे मागं खंबीरपणे थांबणारे माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्यामार्फत आम्ही कोनापूर चाळीत पक्के घरं करणार आहोत.
नमस्कार, मी आज ह्या ठिकाणी प्रभाग 15मधनं आमची कोनापूर चाळ असू द्या, फॉरेस्ट भाग असू द्या, ह्या परिसरामधनं आमचा प्रचार होम टू होम चालू झालेला आहे आणि नागरिकांचा एवढा चांगला प्रतिसाद भेटायला बघतो की या ठिकाणी जे आम्ही बाबा करगुळे म्हणा, आम्ही म्हणा आणि विनोददादा त्यांनीसुद्धा या प्रभागामध्ये असताना सगळे आम्ही चारी नगरसेवक मिळून सगळे जे कामं केलेलं होतो, विजयदादा विजय खरात यांची मिसेस विजयताई खरात त्यांनीसुद्धा आणि आपण मेन बघायला गेलो तर देवेंद्रदादा कोठे ह्यांच्या माध्यमातून जे भरपूर आपल्या प्रभागामध्ये विकास भेटला, निधी भेटलेले आहे आणि त्या कामाच्या जोरावर आम्ही नागरिकापर्यंत जात आहे.
नमस्कार, मी विजया नागेश खरात, प्रभाग क्रमांक 15मधून आहे. माझ्यासोबत श्रीदेवताई फुलारे, विनोददादा भोसले, बाबाभाऊ करगुळे आहेत. आम्ही आज कोनापुरे चाळीत प्रचारासाठी आलो होतो. नागरिकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांनी छान स्वागत केलं आमचं. आम्ही आता सगळ्यांना म्हणजे जनतेला एवढं सांगते की आम्हाला सगळ्यांना पॅनल टू पॅनल मतदान करून भरपूर मताने विजयी करा.
आपल्या माध्यमातून मी निश्चितपणे सांगतो की केवळ पैशाच्या आमिषापोटी आम्ही गेलो, केवळ हे आम्हाला मी असेल, बाबा करगुळे असतील, श्रीदेवी फुलार असेल, ह्यांना बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. कारण वारंवार म्हणतात की भाजपाने पैशाचा आमिष दाखवलं. मला सांगा, गणेश वानकरांसारख्या व्यक्तिमत्वाला कुठल्या पैशाची कमी आहे का? बरं, मी असेल, बाबा असेल आणि फुलारते असेल, तर फुलारते सुद्धा पैशाने आमच्या सदन आहेत, त्यांना गोल्डन वुमन म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. केवळ बाबाला आणि मला कुठेतरी एका विशिष्ट गोष्टीसाठी आम्हाला बदनाम करायचं आणि पैशापोटी गेलो असं दाखवायचं. मी तुमच्या माध्यमातून आव्हान देतो की आम्ही त्या पक्षाकडून एक रुपया जरी घेतला असेल तर आत्ता आम्ही या क्षणाला या ठिकाणी आम्ही तिघं या ठिकाणी राजीनामा द्यायला तयार आहे जागेवर. कारण केवळ आम्हाला बदनाम करायचं. काय झालंय, यांना कावीळ झाले, स्वतःला अनेक वर्ष कायम लोकांना पैशाचं नजरेतून बघायचं लागले, कारण प्रत्येक गोष्टी त्यांना पैसा बघायचं लागले. त्यांना माणसापुढे पैशापुढे माणसं शून्य वाटतात, त्यामुळे त्यांना वाटतं की आम्ही पैसे बघून त्या ठिकाणी गेलो म्हणून त्यांनी आमच्यावर वारंवार आरोप करतात. कारण काय माहिती आहे का, म्हणतो ना, कावीळ झालेलं जग माणसालाच कायम जग पिवळं दिसतं, तसा प्रकार चालू आहे की त्यांना कायम प्रत्येक ठिकाणी पैसे दिसतो म्हणून आमच्यावर कायम बिनबुडाचे आरोप या ठिकाणी ते करतायत.